कधी कधी झालं घर, कधी पाडलं?
22 तारखेला.
22 तारखेला पाडलं. कोणी पाडलं?
रावसाहेब दानवे आणि मधुकर दानवे, संतोष दानवे.
बरं बरं FIR गुन्हा वगैरे दाखल केला?
हा.
FIR दाखल केला त्यांच्या विरोधात?
हा.
म्हणजे कोण होते एकूण, किती जण होते समजा?
8 जण.
8 जण होते का?
हा.
तुम्हाला काही मारहाण वगैरे झाली?
हा, मारहाण. छातीत मारलं, पुन्हा तोंडात मारल्या, मग पाठीत मारलं, पुन्हा पायावर मारलं, पुन्हा पिस्तूल लावले ते डोक्याला.
बरं. किती वाजता झालं रात्री?
12:30 वाजता रात्री.
12:30 वाजता. रात्री 12:30 वाजता झालं का?
हा.
तुम्ही तो एकटेच होते का, तुमचे भाऊ पण होते?
नाही, बायको होती.
तुमच्या घरचे होते का?
हा. मारत मारत नेलं आणि या इथं मारलं काही आणि त्या टाकीपाशी मारलं. टाकीपाशी मारून आणि नदीत नेलं, नदीत मारलं. आणि याच्यानंतर सांगितलं त्यानं की तू जर जागा जर सोडत नसेल तर तुला दाभडी, आसनाबाद, राजूर इथं जर दिसला तर तुला गोळ्या घालण्यात येईल आणि तू जर आता जर या जागेवर जर आला तर मग तू ते पाय म्हणतो तो का इतका कामच करून टाकू.
कशामुळे मारलं नेमकं कारण?
त्याला इथं बिल्डिंग बांधायची, आम्ही घर सोडत नव्हतो. आम्हाला आमची जागा लागत होती, त्या जागेत सोडत.
जागा तुमच्या नावावरती आहे?
जागा ना आमच्या नावावर, सगळं आमच्या नावावर.
बरं. पहिली जी जागा दिली होती, पहिली जागा किती स्क्वेअर फूट दिलेली होती पहिली?
हा. इतकं नाही समजत बाबा मला, काय मला काय लिहिणं येतं, काय मला लिहिणं येत.
तर माझी भोकरदन, आसनाबाद, जवखेडा, राजूर, देऊळगाव राजा या महामार्गामध्ये जमीन जात होती. तर कायदेशीररित्या 104 चौरस मी त्यांना कायदेशीररित्या 1119 स्क्वेअर फूट दिलेली आहे. पण 104 चौरस देण्याच्या आधी अगोदर त्यांनी त्यावेळेस बी रात्रीचा हल्ला केला होता आणि माझं घर पाडलं होतं. मला मारहाण करून, तिकडं मारहाण करून आमचं घर त्यावेळेस बी पाडलं होतं. पण मी संघर्ष करून SP ऑफिसला CO साहेबांना विनंती करून सगळं आत्मदहनचा अर्ज आला होता. त्यावेळेस मला त्यांनी 104 चौरस PWD विभागानं माझा मोबदला दिला व उर्वरित जागा ही माझी 741 स्क्वेअर फूट होती, ती माझी मला राहिलेली होती. पण त्यांचं म्हणणं होतं की रावसाहेब दानवेचं, संतोष दानवे तसेच मधुकर दानवे यांचं म्हणणं होतं, तू उरीत जागा ही तुझी तू तू देऊन टाक. पण मी म्हणलं गव्हर्नमेंटनुसार मी 1119 स्क्वेअर फूट दिलेली आहे. मिडल पॉईंटपासून 12 मीटर मी तेवढी देऊ शकतो, याच्यानंतर एक फूट बी जागा मी देणार नाही. पण त्यांना त्याचा राग आला व रागाच्या भरात त्यांनी माझ्या भावाला रात्रीचे मारलं. आणि आमची हे घर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे नासधूस केलेली आहे, आमची नुकसान भरपाई केलेली आहे. आणि अशा प्रकारे त्यांच्या हुकुमशाही करून जमीन ध्वस्त केलेली आहे.
FIR दाखल केला PSI मध्ये काही कारवाई झाली त्याच्यावरती?
FIR दाखल केला, पण ॲक्च्युअलीमध्ये जे मेन आरोपी ज्यांनी सांगितलं होतं, भाडोत्री गुंड आणले होते, त्यांचं ते पोलीस स्टेशनवाले नाव घेत नाही. ते त्यांना तरी सांगितलं रावसाहेब दानवे, मधुकर दानवे तसेच संतोष दानवे यांचं नाव घ्या, पण ते कुठल्याही प्रकारमध्ये FIRमध्ये त्यांनी नाव घेतलं नाही. ॲक्च्युअल पाठीमागे असं झालं होतं, पण त्यांनी कुठल्याही प्रकारची FIR पाडलेली नाही. पण आता आम्हाला आता काय करा, एक तर माझं म्हणणं आहे रावसाहेब दानवेला ही जर जागा लागत असली तर या जागा घ्या, नाही तर आम्हाला मारून टाका, फक्त हीच माझी लास्ट अपेक्षा आहे.
तुमच्यावर हल्ला केला, एकूण किती जण होते हल्ला करणारे?
हल्ला त्यावेळेस माझ्या आता रात्री फक्त माझा भाऊ, माझी वहिनी आणि माझी आई ते दोघं जण या घरात झोपलेले होते गाढ झोपेत, आणि त्याच्यावर रात्री हल्ला केला. मी औरंगाबादला होतो, मी सकाळी 7 वाजता आलेलो होतो.
कशा म्हणजे कशा सहाय्याने पाडलं ते?
ते JCBच्या साह्यानं पडलं.
JCB सहाय्याने पाडलं.
हो.
रात्री किती वाजायला होता?
रात्री 12:30 ते 3च्या दरम्यान ही घटना घडली.
त्यावेळेस घरात कोण कोण होतं?
त्यावेळेस घरात तुकाराम संत्रे आणि पूजा संत्रे त्यांची मिसेस होती.